नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
शासकीय अनुदानातून शेतकऱ्यांना सोलर पंप मिळवून देतो असे आमिष दाखवून लुबाडणारा ठक राहुरी पोलिसांकडून अटक. कर्ज मिळवून देतो, शासकीय योजनेतून ट्रॅक्टर देतो, शिलाई मशीन देतो वगैरे वगैरे योजनेतून लाभ मिळवून देतो असे सांगणाऱ्या दलालांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून त्याचा सुळसुळाट झाला आहे. लोक विश्वास ठेवून व आर्थिक फायदा होईल अशा आशेने त्यांना रक्कम सुपूर्द करतात, पण हे दलाल भोळ्या बाबड्या लोकांना फसवतात आणि स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतात. त्याचप्रमाणे सायबर आर्थिक फसवणूक देखील दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच माहिती मिळते, शासकीय अनुदानाद्वारे शेतकरी वर्गाला सोलर पंप मिळवून देतो अशी थाप मारून आमिष दाखवून शेतकऱ्यांची आर्थिक लूट फसवणूक करणारा एक लबाड ठकास राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे की आरोपी नामे संदीप दिलीप बोडके, राहणार टाकळीबांध, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या इसमाने राहुरी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना शासकीय अनुदानातून योजनेद्वारे सोलर पंप मिळवून देतो असे खोटारडे आमिष दाखवले. त्याने अनेक वेगवेगळ्या शेतकऱ्यांकडून बक्कळ पैसे घेतले व सोलर पंप दिलेच नाहीत, तर शेतकऱ्यांना लुबाडले, याची फसवणूक केली. या प्रकरणी संदीप दिलीप बोडके यावर राहुरी पोलीस स्टेशनमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक केल्याबद्दल केल्याबाबत वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तसेच संदीप बोडके यावर अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका शेवगाव, नेवासा व महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबत गुन्हे यापूर्वीच दाखल आहेत. सदर आरोपी संदीप बोडके यास अटक करून राहुरी न्यायालय येथे हजर केले असता त्यास आठ दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदरची कारवाई ही पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Raju Jadhav, police head constable Hanumant Awhad, Ganesh Lipane यांनी अटक केली आहे. संदीप बोडके याकडून अन्य काही शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर व त्यांनी अजूनपर्यंत तक्रारी दिल्या नसतील तर राहुरी पोलिसांशी संपर्क करावा असे नागरिकांना आवाहन राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले आहे. राहुरी प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी, राहुरी, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.